आपल्याला काही कटू निर्णय घ्यावा लागणार आहे. तुम्हाला ज्या म्हणजे तुम्हाला हे सांगत असताना माझ्या वेदना मी सांगू शकत नाही. ज्यावेळेस हा निर्णय घेण्याचा वेळ शेवटची आली, काल अभिषेकराव आम्ही होतो, 2-3 कार्यकर्ते अमोल बरोबर, त्यावेळेस आम्ही असं बसल्या बसल्या म्हणले असा असा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, घेऊन टाकू, फक्त मला माझ्या लोकांना एकदा विचारू द्या. मला सुद्धा मेसेज आले असतील की आपल्याला महत्वाच्या निर्णयावर भेटायचं. पण मी तुमची माफी मागतो, तर तुम्ही मला 5 वर्षासाठी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं होतं, पण जर आपल्याला लोकसभेची निवडणूक लढायची असेल तर आपल्याला विधानसभा सदस्य पदाचा राजीनामा द्यावा लागणार.
ते संघर्ष आम्ही पण केलेला आहे, ध्यानात घ्या. आम्ही आमदार करण्यासाठी संघर्ष केला, राजीनामा देण्यासाठी नाही. ते काही असो
आमदार पण आपल्याला काही आमदारकीसाठी संघर्ष केला, आता खासदारकीसाठी संघर्ष करायचा. मला ह्या सगळ्या मला माहित आहे तुम्हाला माझ्याबद्दल एक नफरत निर्माण होणार आहे, एक चीड निर्माण होणार आहे. अरे तुम्हाला जेवढी नफरत निर्माण होणार आहे, जेवढी चीड निर्माण होणार आहे, त्यापेक्षा 10 पट ह्या शरीराला माझ्या वेदना होत आहे. कारण आपण 5 वर्षाच्या आत
लढायचं नाही लढायचं, हे तुमचा शब्द आहे. 2,35,000 आमच्यासारख्या असंख्य इंजिनियर लोकांनी मागच्या पंचवार्षिक तुमच्यासाठी बलिदान केलेलं आहे, बलिदान वाया जाणार नाही.
लढायचंय आपल्याला, लढायचंय साहेब, रडायचं नाही.
या रावणाचा नाश करण्यासाठी तुम्हाला लढावं लागेल.
अरे कोण म्हणता येणार नाही? डॉक्टर nilesh lanke साहेब तुम आगे बढ़ो.
त्यामुळं आपल्याला आपल्या विधानसभा सदस्याचा राजीनामा देणं आपल्यासाठी योग्य ठरणार आहे. कारण आपण कुठं चुकीचं सापडतोय हे बऱ्याच वेळा तपासलं जाणार आहे. कायदेशीर लोकांची टीम आपल्या समोरच्या लोकांकडे. मी तर एक सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला, मला माहीत होतं. तात्यांना मी तर एक दिवस.